Hello friends, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की नेक्स्ट व्लॉग जो असणार आहे तो माझा ट्रेनचा प्रवास असणार आहे. तर ट्रेनमध्ये मी ही माझी दुसरी वेळ आहे ट्रेनमध्ये बसण्याची. फर्स्ट टाईम मी बसले होते राजधानी एक्सप्रेसमध्ये. त्यावेळेला मी सूरजसोबत फिरायला गेले होते, ती फर्स्ट टाईम बसले होते आणि आता सेकंड टाईम बसते आहे. इतर वेळेला आम्ही फ्रो फोर व्हीलरनेच प्रवास करतो, पण मजा येते तसं ट्रेननी पण. आणि खरं तर यावेळेसची ट्रेनचा प्रवास मला खूप आवडला, कारण की लाडो पण होती, तिने खूप एन्जॉय केलं. आणि जे सहप्रवासी असतात त्यांच्यासोबत टाईम कसा निघून जातो ते कळत नाही. आणि मेन म्हणजे ते चांगले असायला पाहिजेत. तर नेमके आमच्या डब्यामध्ये जी लोकं होती ती खूप चांगली होते आणि लेडीज होते जास्त करून, त्यामुळे ना मजा आली. आणि इथे बघा दोन तीन वेळा सूरजने बॅग चेंज केली या कुकूमधून त्या कुकूमध्ये आणि फायनली आम्ही ह्या एका कुकूमध्ये बसलो. पूर्ण प्रवासामध्ये लाडो माझ्यासोबत तर काय नव्हतीच, ती तिच्या पप्पांसोबतच होती. तर या प्रवासामध्ये आम्ही काय काय मजा केली हे तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की इथे किती ऊन आहे आणि गरमी पण तशीच आहे. खूप जास्त गरमी होती जयपूरमध्ये. आणि आम्ही तिकडून निघालो त्यावेळेला घरून सगळ्यांचे फोन येत होते की इकडे खूप जास्त पाऊस आहे, तर काळजी घ्या, शिस्तात या, असं सगळं चालू होतं. तर आम्हाला एकीकडे असं वाटत होतं चला इकडून गरमीमधून तर सुटका होती आहे, आता तिकडे मस्त छान पाऊस वगैरे आहे. पण ॲक्च्युली पुण्याला पोहोचल्यानंतर कळालं की खूपच जास्त पाऊस आहे, बाहेर पडणं पण मुश्किल होऊन गेलं आहे. पण त्यावेळेला असं वाटत होतं की चला गरमीमधून थोडे दिवसांसाठी सुटका होणार आता, कारण इकडे जयपूरमध्ये खूप दिवस गरमी चालू असते. सूरज म्हणतात की ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत कडक गरमीच असते इथे आणि पावसाळा खूप कमी असतो. तर इथे बॅगला चेन बसवून घेत होते, कारण की चेन खराब झाली होती. तशीच रेल्वे स्टेशनपर्यंत घेऊन गेलो आणि तिथं आम्ही चेंज केली त्याची चेन. तर ते उन्हामध्येच असे बसले होते दहा वीस रुपयांसाठी बिचारे. तर इथे वेटिंग रूम आहे आणि तिथे आम्ही वेट करत होतो. सूरजने आम्हाला जवळपास अडीच तीन तास लवकर आणलं होतं, कारण त्यांना असं वाटलं कधी कधी जयपूरमध्ये असं ट्रॅफिक अचानकच होतं आणि मग फार वेळ होतो, कधी चुकून मिस नको व्हायला ट्रेन, त्यामुळे त्यांनी लवकर घेऊन आले. पण नेमकं असं झालं, ज्यावेळेला लवकर निघतो ना आपण त्यावेळेला सगळं वेळेतच मिळतं आपल्याला गाड्या वगैरे असं होतं, आणि ज्यावेळेला खूप घाई असते त्यावेळेला नेमकं ट्रॅफिक वगैरे लागतं. तर हे असं असतं.
आणि तसंच झालं. त्यामुळे दोन अडीच तास आम्ही टाईमपास केला वेटिंग वेटिंग रूममध्ये. त्यानंतर आम्ही वेटिंग रूमच्या बाहेर आलो आणि तर इथे रेल्वे स्टेशनवरून मला सूरजनी चहा आणून दिला होता आणि मी इको फ्रेंडली कपामधून चहा पिते. तर त्याला एवढी टेस्ट नव्हती, पण आता काही ऑप्शन नव्हता, सो मी तोच घेतला चहा. तर इथे ती एक गेम आहे माहिती आहे का, सब वे सफर म्हणून. तर त्या गेममध्ये ट्रेनच्या पटरीवरती कॉईन असतात आणि ते जमा करायचे असतात. तर ती गेम लाडू खेळत असते आणि तिच्या पप्पांचं असं चाललं होतं, चल तू तिथं मोबाईलमध्ये खेळतेस ना, आपण आता रिअलमध्ये खेळूयात चल, म्हणून तिला जम्प करायला सांगत होते आणि ती घाबरत होती. तर अशी त्यांची मस्ती चालू होती इथे. मगाशी जो रेल्वे स्टेशनवरचा चहा होता त्याला अजिबात टेस्ट नव्हती. सो परत एकदा सूरजने कॉफी मागवली होती ट्रेनमध्ये, तर या ही टेस्टी होती कॉफी. तर तर मी कॉफी पिऊन झाल्यानंतर वर वरच्या सीटवरती गेले होते आराम करायला आणि सूरज खाली बसले होते. तर इथे जे लोक तुम्हाला दिसत आहेत ना आत्ता, त्या समोर बसलेल्या ताई आहेत, तर त्या पुन्हा तो रेड टी शर्टवाला जो मुलगा आहे ना त्याच्यासोबत लाडूची खूप छान फ्रेंडशिप झाली होती पूर्ण प्रवासामध्ये. त्यानंतर मी खाली आले. सूरज म्हटले तू खाली ये आणि एकदा बघ इथून वातावरण किती छान झालं आहे. तर खरंच पावसाचं वातावरण आणि बघायला खूप छान वाटत होतं आणि आमचं अधूनमधून खाणं पिणं पण चालू होतं जे येईल ते. आणि वीज तुम्हाला दिसली का आता कशी डेंजर पडत होती ते. तर मला ना ते विजेची खूप भीती वाटते पहिल्यापासून. तर मी लगेच सर्च केलं, आपण ट्रेनमध्ये असल्यावर विजेपासून आपण सेफ राहू शकतो का. तेव्हा मला समजलं की ट्रेनवर जरी वीज पडली तरी ती म्हणजे ह्याच्यामध्ये जाते, जमिनीमध्ये जाते त्या मेटलमधून. तर मी मग सूरजला सांगितलं आपण सेफ आहोत म्हणून. तर ते म्हटले हे मला आधीच माहिती आहे, असा ते माझा नेहमी पचका करतात. तर बघा इथे लाडोचे आणि त्या अर्णव नाव होतं त्याची किती मस्ती चालू आहे.
Paper scissors. Stone paper scissors.
तर त्यांची ओळख झाल्यानंतर ते त्यांचं हे जे काही खेळणं चालू होतं ना ते दोन दिवस चालू होतं. झोपायच्या टायमापर्यंत ते फक्त शांत होते आणि इतर वेळेस खूप मस्ती चालू होती त्यांची. आणि आम्ही जेवण करत होतो वरती बसूनच. आणि त्यानंतर तो जाणार होता, तो तिचा फ्रेंड आहे तो उतरणार होता त्या स्टेशनवरती, त्यामुळे ती तिच्या पप्पांसोबत खेळत होती आणि त्या पप्पांना तिच्या जमतच नव्हतं, त्यामुळे ती हसत होती. आणि हा उतरणार होता पण त्याची इच्छाच होत नव्हती उतरायची. तो सारखा मम्मी तिथे मम्मीला तिथे दरवाजामध्ये थांबून तो येत होता तिला बाय करण्यासाठी आणि अजून टाईम आहे अजून टाईम आहे असं म्हणून तो यायचा सारखा तिला भेटायला.
आणि आणि मग ती पण ना लगेच पप्पांना सोडून त्याच्यासोबत खेळायला चालू करायची. तर अजून किती वेळ आहे हेच ते बघतायत इथे. हे बघ इथं अजून टाईम आहे, इतक्या वाजता येणार आहे, असं तसं चालू होतं त्यांचं. गप्पा. तर खूप जास्त त्यांची फ्रेंडशिप मस्त, त्यांची बॉन्डिंग छान झाली होती थोड्या वेळामध्येच. लाडो खूप पटकन मिक्स झाली होती. आणि तो गेल्यानंतर मग तिचा चेहराच पडलेला, एकदम मायूस झाली होती ती. आणि ते बघून आमच्यासमोर ज्या ताई बसल्या होत्या ना, तर त्यांनी तिला बोलल्या की चल आपण दोघी खेळूयात. आणि मग त्याच्यानंतर तो गेल्यानंतर ती त्यांच्यासोबत खेळायला चालू केलं तिने. तर असं आहे. आणि बघा आता त्याचं स्टेशन आलं होतं आणि त्याची मम्मी त्याला बोलवत होती, सो ती तिला त्याला बाय करते. तर त्यांची मस्त छान फ्रेंडशिप झाली होती आणि खूप छान वाटला मला प्रवास हा. तर तिला पण खूप मजा आली. ती म्हटली नेहमी आपण आता ट्रेननीच जायचो आणि फोर व्हीलरमधून नाही जायचं, असं तिचं चालू होतं. तो गेल्यानंतर हे दोघं जे आहेत ना ब्रदर सिस्टर आहेत, तर हे ना माझ्या कॉलेजच्या ज्या टीचर आहेत त्यांच्या त्यांची मुलं आहेत ती दोन. आणि त्यां त्यांना मी बघितल्यासारखं वाटत होतं आणि त्या पण नेमक्या माझ्या डब्यामध्येच होत्या. तर त्यांच्यासोबत पण माझी ओळख झाली. म्हणजे ओळख झाली म्हणजे बऱ्याच दिवसांपूर्वी त्या माझ्या क्ला कॉलेजमध्ये टीचिंग करायच्या आणि त्यांना मी कधीतरी पाहिलं होतं, पण एक्झॅक्टली आठवत नव्हतं. सो बोलण्यामधून मग ते पण पुन्हा ओळख झाली, असं झालं. आणि त्यानंतर मग हे बघा इथे सूरजचं चालूच आहे, पॉपकॉर्न घेऊन दे, हे घेऊन दे, असं त्यांचं चालू होतं पूर्ण प्रवासामध्ये. वडापाव, भेळ, चहा, त्याला तर काही प्रमाणच नाही. त्यानंतर घरून आणलेलं जेवण, पुन्हा बाहेरून घेतलेलं जेवण, असा आमचा प्रवास म्हणजे ते एक पिकनिक टाईप आमचं चालू होतं. आणि बाहेर आल्यानंतर ना जे पण आपण असं कितीही ते सिम्पल वेमध्ये बनवलेलं असतील ना गोष्टी, तरी पण त्या टेस्टी खूप लागतात. तर असं झालं. आणि बघा सगळेजणं आम्ही, मी तर खेळत नव्हते कारण लाडो माझ्यासोबत खेळायचीच नाही. ती तिच्या पप्पांसोबत बोर झाली की मग त्या आंटी आंटीकडे जायची, चला आपण सापशिडी खेळूयात, लुडो खेळूयात, तर असं होतं. अशा पद्धतीने आमचा तो प्रवास होता, तो खूप मस्त सुंदर असा झाला होता. आणि मग आम्ही फायनली पुणे स्टेशनवर उतरलो. तिथे मी काही शूटिंग केलं नाही कारण की थकायला झालं होतं आणि भयानक गर्दी होती. सगळे म्हणजे असं हलायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी होती. त्यामुळे मी डिरेक्टली आता मेट्रो स्टेशनवरती शूटिंग करायला घेतलं. आणि बघा लाडो पण बॅग घेऊन पळतीये तिच्या पप्पांच्या मागे. तर मेट्रोमध्ये पण बसण्याची ही माझी.
पुणे स्टेशनवर आम्ही पाच वाजता पोहोचणार होतो, पण पावणे दहा वाजता पोहोचलो, कारण आमची ट्रेन साडेचार तास लेट झाली होती.
लाडो डान्स करतीये इथं आणि तिचे पप्पा मोबाईल घेऊन बसलेत. आणि लाडोची इथे एक खूप मजा झाली, डान्स करता करता तिचा पाय निसटून ती पडली होती. बघा इकडे पुढे.
तर असा होता आमचा रेल्वेचा प्रवास. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुमचे पण असे काही किस्से असतील तर ते कमेंटमध्ये तुम्ही शेअर करा प्रवासामधले. तर तर इथे पुढे आता तर तो जो प्रवास होता तो संपलेला होता आणि हा आमच्या तिघांचाच प्रवास होता इथून पुढे मेट्रोमध्ये वगैरे, पण तो प्रवास मला मेनली शेअर करायचा होता. तर इथे बघा ह्याच्यामध्ये पण इतकी गर्दी, बापरे. उभं राहूनच आम्ही गेलो होतो येरवड्यापर्यंत आणि तिथून पुढे मग आम्ही बसनीच गेलो. तर घरी पण सूरजचं स्वागत केलं होतं मम्मीने, तर ते पण पुढे आहे व्लॉगमध्ये, तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तसं मम्मी नेहमीच सूरज घरी येतील जेव्हा पण त्यावेळेला ते तुकडा ओवाळून टाकत असते. ते कधी येवोत घरी, कुठल्याही सुट्टीवरून आले ना, कधी पण सुट्टीवर आले ना तर ती ओवाळतेच. ओवाळते म्हणजे ते तुकडा ओवाळून टाकते. पण यावेळेस ते थोडंसं एक्स्ट्रा डिझर्व करतातच, सो त्यामुळं ती ते सगळं करत होती. तर हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. Okay, bye bye.